Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या श्री रेणुका देवी मंदिरामध्ये तीन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता गाभाऱ्यामध्ये वेदमंत्रांच्या जयघोषात संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश सुरेखा कोसमकर, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते घटस्थापना झाली आहे. उदे ग अंबे उदे या गजरानं मंदिर परिसर अगदी दुमदुमून गेला. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी तसेच संजय कान्नव, विनायक फांदाडे, अरविंद देव, दुर्गादास भोपी यांची उपस्थिती होती. पूजा विधीचं पौरोहित्य पुजारी भवानीदास भोपी, शुभम भोपी आणि अनिल कान्नव यांनी केलंय. घटस्थापनेच्या दिवशी स्त्री शक्तीच्या पूजेचं विशेष महत्त्व असतं, त्यामुळे अध्यक्षा कोसमकर आणि सचिव मेघना कावली यांनी कुमारिका आणि सुवासिनी पूजन केलं. घटस्थापनेच्या प्रसंगी संकल्प सोडताना राष्ट्राच्या सुरक्षेसाठी अहोरात्र आपल्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडणाऱ्या सैनिकांना आरोग्य शक्ती प्रदान कर, बळीराजाला आणि रेणुका भक्तांना समृद्ध कर, त्यांच्याभोवती रेणुका कवच राहू दे, असे अध्यक्षांनी माता रेणुकेला साकडं घातलंय. छबिना काढून परिसर देवता पूजन करण्यात आलं. त्यानंतर मातेला नैवेद्य अर्पण केल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. उपस्थित भाविकांनी त्याचा लाभ घेतलाय.
नवरात्र महोत्सवाचा पहिला दिवस, यानंतर नवरात्र महोत्सवाला आता सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर अनेक कलावंतांनी आपली सेवा या ठिकाणी सादर केलेली आहे. असेच रोज कार्यक्रम इथे गायनाचे, भजन, पूजन, कीर्तन संपन्न होत असतात. यामध्ये धार्मिक कार्यक्रम म्हणजे रेणुका मातेची महापूजा, महाअलंकार पूजा, घटस्थापना आणि त्यानंतर कुमारिका पूजन अशा पद्धतीने दिवसभराचे आणि रेणुका मातेची दुपारची आरती, पुरणपोळीचा महानैवेद्य, तांबूल विडा हे रेणुका मातेला अर्पण केले जातात. रेणुका मातेला दहाही दिवस नहा वेगवेगळ्या रंगाची महावस्त्र सुद्धा नेसवली जातात. ही सगळी महावस्त्र येवला इथून बोलावल्या जातात. अशा पद्धतीने दहा दिवसाचा हा कार्यक्रम, यामध्ये पंचमीला जागरण असतं आणि अष्टमीच्या दिवशी होम हवन असतं. अशी ही दहा दिवसाची नवरात्र महोत्सवाची सुरुवात आज झालेली आहे. भाविक भक्तांमध्ये पुष्कळसा आनंद आहे. या ठिकाणी सप्तशतीचे पाठ होतात, तसेच चतुर्वेद पारायणसुद्धा या ठिकाणी संपन्न होते. दहा दिवसामध्ये चारही वेदांचं पारायण या ठिकाणी पूर्ण केलं जाते. असा हा नवरात्र महोत्सवाचा आगळा वेगळा महोत्सव, आगळा वेगळं स्वरूप यावेळेसचं आहे. सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की त्यांनी मातेच्या दर्शनाचा आणि इथे आल्यानंतर महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा व मातेचा कृपाआशीर्वाद प्राप्त करावा.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.